नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने RTE अंतर्गत ज्या शाळांमध्ये प्रवेश मिळतो त्या शाळेच्या प्रवेशाच्या नियमांमध्ये बरेचसे बदल केलेले आहेत. हे बदल काय आहेत आणि RTE चा ऑनलाईन अर्ज भरताना आपण कशा पद्धतीने काळजी घ्यावी लागणार आहे, या नियमांचा तुमच्या आमच्यावरती काय परिणाम होणार आहे, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, RTE अंतर्गत शाळेमध्ये प्रवेशासाठी शाळांचा प्राधान्यक्रम निश्चित व शिक्षण विभागाकडून याविषयी मार्गदर्शक सूचना या देण्यात आलेल्या आहे. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत म्हणजेच RTE प्रवेशासाठी शिक्षण विभागाने प्राधान्यक्रम हा निश्चित केलेला आहे. त्यानुसार येत्या शैक्षणिक वर्षात RTE अंतर्गत प्रवेशासाठी इच्छुक विद्यार्थ्यांना त्यांच्या घरापासून एक किलोमीटरच्या परिसरात अनुदानित शाळा, शासकीय शाळा व स्थानिक राज्य संस्थेच्या म्हणजेच नगरपालिकांच्या शाळा असतील, महानगरपालिकांच्या शाळा असतील, या प्राधान्यक्रमानुसार RTE अंतर्गत प्रवेश दिला जाणार आहे. या शाळा उपलब्ध नसल्यास स्वयं अर्थसहाय्यित म्हणजेच खाजगी शाळेत प्रवेश घेता येणार आहे. वंचित, दुर्बल, सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या मागास घटकातील विद्यार्थ्यांना RTE अंतर्गत मोफत प्रवेश हा दिला जात असतो. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी होणाऱ्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी या मार्गदर्शक या मार्गदर्शक सूचना प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी परिपत्रकाद्वारे प्रसिद्ध केलेले आहे. RTE प्रवेशासाठी विद्यार्थ्यांचं वय हे पहिलीसाठी सहा वर्षापेक्षा अधिक असणं आवश्यक आहे. त्यासाठी मानीव दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस हा निश्चित करण्यात आलेला आहे. प्ले ग्रुप नर्सरी असेल, K G, senior K G, junior K G यांच्या वयावरती आपण यापूर्वी सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ जर आपण पाहिला नसेल तो व्हिडिओ नक्की पहा. त्यामध्ये आपल्याला RTE च्या ऑनलाईन प्रवेशासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहे, पात्रता काय असणे आवश्यक आहे, या विषयाची सविस्तर माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक आपल्याला आय बटनमध्ये आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तोही व्हिडिओ आपण नक्की पाहावा. आता आता पुढे बघूया. यापूर्वी RTE अंतर्गत शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा अर्ज हा करता येणार नाही. तसेच RTE प्रवेशासाठी चुकीची माहिती भरून अर्ज केल्यास संबंधित विद्यार्थ्याचा प्रवेश रद्द करण्यात येईल असे परिपत्रकामध्ये स्पष्ट करण्यात आलेले आहे. यंदा RTE अंतर्गत प्रवेशासाठी प्रक्रिया करण्यासाठी कायद्यात बदल करण्यात आलेला आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांना प्रवेश देताना अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका यांच्या शाळा आणि त्यानंतर स्वयं अर्थसहाय्यित म्हणजेच खाजगी शाळा या प्राधान्यक्रमानुसार प्रवेश हा दिला जाणार आहे. एखाद्या पालकाला प्राधान्यक्रम म्हणून अनुदानित शाळेऐवजी स्थानिक स्वराज्य संस्थेची शाळा किंवा शासकीय शाळेची निवड करण्याची असल्यास पालकाच्या प्राधान्यक्रमानुसार संबंधित शाळा ही निवडता येणार आहे. विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून एक किलोमीटर पर्यंतच्या अंतरावर अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांची शाळा नसल्यास एका किलोमीटरच्या अंतरावरील स्वयं अर्थसहाय्यित शाळेत प्रवेश दिला जाणार असल्याचं नमूद करण्यात आलेले आहे. तसेच अपवादात्मक परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांच्या घरापासून एक किलोमीटरच्या परिसरात शासकीय, अनुदानित, स्थानिक स्वराज्य संस्थांची किंवा स्वयं अर्थसहाय्यित खाजगी शाळा नसल्यास तीन किलोमीटर पर्यंतच्या अंतरावरील शाळेत त्याचा प्राधान्यक्रमानुसार प्रवेश दिला जाणार असल्याचंही परिपत्रकामध्ये स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. आता RTE प्रवेशासाठी कोणत्या शाळेमध्ये प्रवेश घेता येणार आहे ते बघूया. RTE प्रवेशासाठी महानगरपालिकेच्या शाळा, नगरपालिकेच्या शाळा, नगर परिषद शाळा, नगरपंचायतींच्या शाळा, कटक मंडळांच्या शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, महानगरपालिकेच्या स्वयं अर्थसहाय्यित शाळा, खाजगी अनुदानित शाळा आणि स्वयं अर्थसहाय्यित खाजगी या शाळांमध्ये प्रवेश दिला जाणार आहे. अल्पसंख्याक शाळांमध्ये प्रवेश दिला जाणार नाही असेही स्पष्टपणे या परिपत्रकात म्हटलेले आहे. त्यासोबतच हे सर्व अर्जांची पडताळणी करण्यासाठी मदत केंद्राची स्थापनाही करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांच्या कागदपत्रांची तपासणी करण्यासाठी गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली पडताळणी समिती नेमण्याचे निर्देश हे देण्यात आलेले असून पडताळणी समितीने गेल्या वर्षी प्रवेशित विद्यार्थ्यांची आकडेवारी सुधारित अधिसूचना विचारात घेऊन पडताळणीचे कामकाज होण्याचे नियोजन करावे. तसेच जिल्हा, तालुका, नगरपालिका, महानगरपालिका स्तरावरती तक्रार निवारण केंद्रे, मदत केंद्रे स्थापन करावी अशाही सूचना या परिपत्रकामधून देण्यात आलेल्या आहे. म्हणजेच मित्रांनो, या परिपत्रकानुसार आपल्याला RTE अंतर्गत जर प्रवेश घ्यायचा असेल तर आपल्याला अनुक्रमे ज्या काही शासकीय शाळा आपल्या घरापासून एक किलोमीटरच्या आत असतील, त्या शाळेमध्ये सर्वप्रथम प्रवेश दिला जाणार आहे. त्यानंतरच आपण खाजगी शाळेमध्ये प्रवेशाचा विचार करू शकतो. जोपर्यंत सरकारी शाळेमधील प्रवेश हे पूर्णपणे भरत नाही तोपर्यंत आपल्याला खाजगी ज्या शैक्षणिक संस्थांच्या शाळा आहे तिकडे आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार नाही, असा बदल हा करण्यात आलेला आहे. त्याचं परिपत्रक आता प्रसिद्ध करण्यात आलेले असून लवकरच R T E form online भरण्याची प्रक्रियाही सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.